Hello foodies, welcome back to my channel. तर फ्रेंड्स, हा छान गोल असा खाजासारखा दिसणारा पदार्थ स्वीटच आहे. तर तुम्ही हा पदार्थ जो आहे तो नारळी पौर्णिमेला नक्की ट्राय करून बघू शकता. तर फ्रेंड्स, टाईम वेस्ट न करता आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथे घेतलेला आहे एक कप इतकं पाणी घेतलेलं आहे. पाण्यामध्ये अगदीच अर्धा चमच इतकं घी टाकून घ्यायचं आहे. घी आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे, जे लवकरच मेल्ट होऊन जाईल. आणि त्याचबरोबर आता आपण हा जो मी पदार्थ बनवणार आहे तो तुम्ही साखरेपासून सुद्धा बनवू शकता, पण मला इथे साखर यूज नव्हती करायची, त्यामुळे मी गुळापासून बनवलेला आहे. तर इथे मी एक वाटीपेक्षा कमी गूळ घेतलेला आहे. मी थोडं कमी गोड खाते, त्याच्यामुळे जर प्रॉपर गोड घ्यायचं असेल तर इथे एक वाटी गूळ घ्यायचा आहे. आणि गूळ जो आहे तो आपल्याला पाण्यामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर एक वाटी इतकं रवा घ्यायचा आहे, बारीक रवा घ्यायचा आहे. रवा जर बारीक नसेल तर मिक्सरला ग्राइंड करून घेतला तरीही चालेल. मी इथे बारीक रवाच यूज केलेला आहे. पाणी व्यवस्थित तापलेलं असतं, त्याच्यामुळे रवा जो आहे तो चांगला फ्लफी बनतो. त्यामध्येच आपल्याला अर्धी वाटी इतकं ओलं खोबरं घ्यायतलं घ्यायचं आहे. मी इथे खोबरं जे आहे ते काढून सोलून घेतलं होतं, जेणेकरून त्याचा जो काळपट भाग असतो तो यामध्ये येणार नाही. तसं कट करून मिक्सरला लावून घेतला खोबरा तरीही चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्येच इलायची पावडर टाकून घ्यायची आहे. मी इथे एक चमच इतकी इलायची पावडर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे जे फ्लेवर आहे इलायचीचं ते खूप छान येतं. यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि पाच मिनटं अगदी मंद आचेवर आपल्याला वाफवून ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता की लागलं तर नाही आहे ना, ते आपल्याला मध्ये मध्ये चेक करायचं आहे आणि गॅस बंद करून पाच मिनटं वाफेवर ठेवून द्यायचं आहे. रवा जो आहे तो छान वाफून झाला, थोडाफार थंड झाला की काढून आपल्याला थोडंसं हाताला घी घेऊन आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ अशा पद्धतीने. जसं आपण चपातीचं पीठ मळतो तशाच पद्धतीने आपल्याला थोडंफार सॉफ्ट करून घ्यायचं आहे डो.
आपल्याला याचे छोटे छोटे बिस्किटसारखा आकाराचे शेप द्यायचा आहे, त्याच्यामुळे बाजूला क्रॅक जाऊ नये यासाठी आपण जो आहे डो आहे तो व्यवस्थित मळून घेणार आहोत, जेणेकरून त्याला क्रॅक जाणार नाही. तर अशा पद्धतीने मी पीठ व्यवस्थित मळून घेतलेलं आहे आणि गोळेसुद्धा करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या पाहिजे त्या शेपमध्ये करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायचे आहे, जसं आपण नानकटाई करतो तशाच पद्धतीने. तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित सर्व करून घेतलेले आहेत. तर एका साईडला मी तेल गरम करायला ठेवून दिलेलं होतं. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर आता मी तळून घेणार आहे. तळून घेताना आपल्याला गॅस जो आहे तो हाय फ्लेमवरती करायचा नाही आहे. मी हाय सॉरी मी मीडियम लो फ्लेमवरती तेल जे होतं ते व्यवस्थित गरम करून घेतलं होतं आणि लो मीडियम फ्लेमवरतीच आता फ्राय करून घेतलेलं आहे. पाहू शकता अशाच पद्धतीने. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी recipe आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या तुमच्याकडे या पदार्थाला काय बोलतात हे नक्कीच कमेंटमध्ये कळवा. बाय बाय, पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन recipe बरोबर. Thank you.